सर्व खरेदीवर दहा ते पन्नास टक्के सवलत. भरपूर व्हरायटीजमध्ये कपडे खरेदीची सुवर्ण संधी आहे आपल्याला
श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल मध्ये. आमचा पत्ता देशिंग रोड, यशवंत नगर, कवठेमहांकाळ, जिल्हा सांगली.
फोन संपर्क एक्क्याऐंशी सत्याहत्तर पंच्याण्णव नव्वद शून्य चार.
कवठेमहांकाळ शहराच्या विकासासाठी सदैव कार्यरत राहणार नगराध्यक्ष अजित माने. बंडगरवाडी योजनेचे काम लवकरच पूर्णत्वास येईल, नगराध्यक्ष अजित माने. माजी खासदार संजय काका पाटील व युवा नेते प्रभाकर बाबा पाटील यांच्या आशीर्वादाने मला कवठेमहांकाळ शहराचे नगराध्यक्षपद मिळालेले आहे. नगराध्यक्षपद जनतेच्या कामासाठी वापरणार असून शहरातील विकास कामे गतीने पूर्ण करणे, खुर्चीवर बसल्यानंतर कोणत्याही प्रकारचे राजकारण मी करणार नाही, तसे आदेश संजय काका यांचे आहेत. जनतेसाठी काम करायचे आहे असे स्पष्ट आदेश संजय काका यांचे आहेत. त्यामुळे मी माजी खासदार संजय काका पाटील व प्रभाकर बाबा पाटील व शहरातील जनतेशी मी बांधील आहे. विकास कामांसाठी चोवीस तास मी वेळ देऊन काम करेन असा विश्वास नव्याने नगराध्यक्ष झालेले अजित माने यांनी के के मराठी न्यूजशी बोलताना प्रतिक्रिया दिलेली आहे. कवठेमहांकाळ शहरातील प्रत्येक प्रभागांमध्ये आम्ही एकत्रित जाणार आहोत. जनतेच्या समस्या ज्या असतील त्या सोडविण्याचा प्रामाणिकपणे मी प्रयत्न करणार आहे. प्रत्येक प्रभागातील नगरसेवकांना सोबत घेऊन जनतेसोबत जनसंवाद साधणार आहे. माजी खासदार संजय काका पाटील व प्रभाकर बाबा पाटील यांच्या आदेशाने लवकरच नवीन कामांचे प्रस्ताव तयार करून पाठविण्यात येणार आहेत. शहराच्या विकास कामांमध्ये भर घालण्यासाठी मी निश्चित प्रयत्न करेन असे मत नगराध्यक्ष अजित माने यांनी व्यक्त केले आहे. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक Kunal Kothawale, K K Marathi news network. याबाबत बोलताना नव्याने नगराध्यक्ष झालेले अजित माने यांनी दिलेली प्रतिक्रिया आपण पुढे पाहूया.
नमस्कार. माननीय संजय काका पाटील व आमचे युवा नेते प्रभाकर पाटील यांच्या आशीर्वादाने जी मला जी संधी मिळाली आहे नगराध्यक्षपदाची, त्याबद्दल मी प्रथमतः त्यांचं आभार मानतो आहे. आणि क्रमांक बारामधून मी निवडून आलेलो आहे, त्याबद्दल मी त्यांचं नगरसेवक म्हणून त्या ग्रामस्थांचं, त्या मतदारांचं मी पहिला आभार मानतोय, कारण की त्यामुळेच मी ह्या इथपर्यंत मी पोहोचू शकलो. आणि इथून पुढं ह्या शहरासाठी पाण्याचे प्रश्न असू देत, आरोग्याचे प्रश्न असू देत, इथून पुढं संजय काकाच्या माध्यमातून, आमचे बाबा प्रभाकर बाबाच्या माध्यमातून शहराचं जेवढं जास्तीत जास्त विकास या करता येईल तेवढं मी विकास करण्याचा प्रयत्न करेल. आणि जी आत्ता जी स्कीम चालू आहे बंडकर योजनेची, ती लवकरात लवकर पूर्ण करून आणि येणाऱ्या उन्हाळ्याच्या आत काय जे आम्हाला स्वच्छ आणि चांगलं पाणी देण्याचा लवकरात लवकर प्रयत्न करेन आणि ही अडचण या वर्षी संपून जाईल. आणि ह्या ग्रामदेवतेच्या पण आभार मानतोय मी. योगायोग म्हणावं लागेल की ह्या अंबाबाईच्या नवरात्रीत मला हे पद मिळालं आहे. कुठं तरी असं वाटतंय की अंबाबाई मला पावलेली आहे. आणि मी सर्व माझ्या मित्रमंडळींचे, वडीलधाऱ्यांचे आणि ग्रामस्थांचे, नगरसेवकांचे, तासगाव कवठेमहांकाळमधल्या आमच्या भाजपच्या नेत्यांचे सर्वांनी मला जे आशीर्वाद दिलेले आहेत, जी संधी दिलेली आहे, त्या संधीचं मी सोनं करून दाखवेन. नमस्कार.